न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर शहरात सतत पाऊस पडत असल्याने मरीमाता मंदिर येथे झाड तुटून पडल्याने नवापूर नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांनी स्वतः आणि कर्मचाऱ्यांसह तात्काळ दखल घेऊन पडलेल्या झाडाची कटिंग करून मरीमाता मंदिराची साफसफाई केली आहे. नवापूर शहरातील मरीमाता मंदिराजवळ वादळी वाऱ्यामुळे एक मोठे झाड उन्मळून पडले होते. यामुळे मरीमाता मंदिराच्या परिसरात मोठी अस्वच्छता निर्माण झाली होती. तसेच भाविकांना पूजा अर्चा करण्यास देखील त्रास सहन करावा लागत होता. या घटनेची माहिती मिळताच नवापूर नगर परिषदेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांनी तात्काळ दखल घेतली. डॉक्टर पाटील यांनी आपल्या सर्व कर्मचाऱ्यांसोबत घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्या नेतृत्वाखाली कर्मचाऱ्यांनी युद्ध पातळीवर काम करत पडलेल्या झाडाची कटिंग नवापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांनी स्वतः पडलेल्या झाडाची कटिंग केली आणि मंदिराचा संपूर्ण परिसर स्वच्छ केला. मुख्याधिकारी आणि कर्मचारी यांच्या तत्परतेमुळे मरीमाता मंदिराची स्वच्छता पूर्ववत झाली असून भाविकांनी समाधान व्यक्त केले आहे. या प्रसंगी डॉक्टर पाटील यांनी सांगितले की शहरातील स्वच्छतेची आणि नागरिकांच्या सोयीची जबाबदारी आमची आहे. नैसर्गिक आपत्त्यांमध्ये नागरिकांना त्वरित मदत मिळावी यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील असतो. नवापूर नगर परिषदेने दाखवलेल्या या तत्परतेमुळे आणि मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांच्या सक्रिय सहभागामुळे प्रशासनाबद्दल नागरिकांमध्ये सकारात्मक भावना निर्माण झाली आहे. त्यांच्या या कामाची सर्वत्र प्रशंसा होत आहे. न्याय अन्याय न्यूज, संपादक विजय तिजवीज, नवापूर.